अहो, पुण्यामध्ये प्लॉट खरेदी करायचे म्हणजे घरासाठी जागा खरेदी करायची, ती पण इतक्या जवळ आहे की फक्त 1च किलोमीटर आणि सुलभ हप्त्यामध्ये भेटणार आहे. डाऊन पेमेंट काय असणार आहे, वर्ग क्रमांक 1 आहे का 2 आहे, म्हणजे डायरेक्ट मालकाबरोबर व्यवहार होणार का कोणाबरोबर होणार. आणि साहेब, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर नंबर पण दिसत नाही. मंडळी, मी कासिम शेख, सगळं नंबर तुम्हाला डिटेल सगळी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मोबाईल नंबर, लोकेशन, हप्ता आणि डाऊन पेमेंट किती असणार आहे, पुण्याचे किती जवळ हे प्लॉट आहे, तर त्यासाठी आपल्याला एकच काम करायला लागणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे, माहिती घ्यायला लागणार आहे की हे प्लॉट कुठं आहे, नेमकं कुठल्या लोकेशनला आहे. तर तयार आहे ना व्हिडिओ बघायला संपूर्ण? जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views real इस्टेटचे channel आहे. 2% एजंट ब्रोकरचे फीस किंवा चार्जेस द्यायची गरज पडणार नाही, कारण की तुम्ही माझा व्हिडिओ बघणार, संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती भेटणार की ही 1 किलोमीटरवाली प्रॉपर्टी कुठं आहे, म्हणजे हे प्लॉट कुठं आहे. बघा, हे जे प्लॉट जे आहे वर्ग क्रमांक 1 ची जागा आहे, म्हणजे थेट मालकाला हक्क आहे विकायला आणि समोरच्या नावाला, जो समोरचा नावाचा व्यक्ती असणार आहे त्याचा नावाचा 7/12 द्यायचा, बरोबर ना? सगळं काही तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये महत्वाची माहिती असणार आहे, तर व्हिडिओ सोडायचा नाही. आणि मी म्हटलं ना की मोबाईल नंबर, चला हा जो नंबर आहे माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे 9028750499, हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, मेसेज करू शकता. हा कॉलचं बोललं नाही, पहिला तुम्ही जाणून घ्या ही वर्ग क्रमांक 1 ची जागा जी आहे म्हणजे सगळं परीने एकदम जबरदस्त. आणि हा जो 1च किलोमीटर प्रवास कुठला रोडचा आहे हा, तर ते खूप महत्वाचं आहे, कारण की पुण्यापासून फक्त 35 किलोमीटर अंतरावर हे प्लॉट मौजूद आहे. हायवे रोड पासून 1च किलोमीटर अंतरावर असणार आहे हे प्लॉट. हे प्लॉट जे आहे पुणे नगर रोडला आहे, वाघोली पासून थेट शिक्रापूर पर्यंत कासारी फाट्याच्या इकडच 1 किलोमीटर बाजूला हे प्लॉट आहे. या प्लॉटची जी संपूर्ण जी रक्कम आहे खरेदी खत 7/12 सोबत तर 5,30,000ची आहे. आपल्याला नेमकं 50% म्हणजे 2,80,000 खरेदी खत 7/12 सोबत आपल्याला इकडं पेड करायला लागणार आहे. डाऊन पेमेंट 50% असणार आहे.
तुम्ही सुलभ हप्ता तुम्ही पेड करू शकतात. 7 ते 8 हजाराचा तुम्हाला हप्ता पडणार आहे. तुम्ही त्वरित इकडं घर बनवू शकता, त्वरित इकडं घर बनवू शकता. बुकिंग झाल्याबरोबर, जशी बुकिंग केली, जसा 7/12 40 दिवसामध्ये आलं तसं तुम्हाला ताबा देणार आहे आम्ही. आणि हे जे खरेदी खत 7/12 सामूहिक असणार आहे, म्हणजे 11 लोकांमध्ये ह्याची खरेदी खत 7/12 ही पद्धत असणार आहे. 11 लोकांमध्ये इथं संमती भेटणार आहे. तुम्ही 40 वर्षानंतर पण हे प्लॉट विकायला काढले तर तुम्हाला काही अडचण येणार नाही, कारण की इथं आम्ही तुम्हाला संमतीपत्र देऊ राहिलेले. हे जे कागदपत्र एकदमच क्लिअर आहे, बरोबर ना? आणि इथं जे आहे लोकेशन पण खूप जबरदस्त आहे. लोकेशन जो आहे पुणे MIDC सारखा परिसराचा लोकेशन आहे, जो वाघोली पासून तर पार रांजण गावापर्यंत MIDC company आहे. हजारो लाखोच्या संख्येने इथं स्टाफ आहे आणि हजारोच्या संख्येने इथं कंपन्या आहे MIDC. इथं जे दुकानं किंवा रेस्टॉरंट किंवा घरं वगैरे हे भविष्य येणाऱ्या काळामध्ये भरपूर होणार आहे. सध्याला या प्लॉटवर बुकिंग चालू आहे. घरं बांधण्याची जे सिस्टम असणार आहे आजूबाजूला चालू झालेले या आपल्या प्लॉटवरती मी खरं बोलणार की अजूनपर्यंत घर चालू नाहीये, पण लवकरात इकडं घर बांधण्याचे सुद्धा काम होणार आहे. तुम्हाला घर बांधायचे असेल तर आम्ही तयार आहे तुमचे घर बांधण्यासाठी. 1600 रुपये स्क्वेअर फीटने आम्ही काम घेतो तुमच्या घराचं. तुम्ही देऊ शकतात आम्हाला. आम्ही नाही, आमच्याकडे जे बिल्डर्स आहे त्यांना आपल्याला काम द्यायचे, ते तुम्हाला 6 महिन्याच्या आतमध्ये 1 BHK, 2 BHK independent row house तुमचा बनवून देऊ शकतात. रेट काय असू शकतं 1600च्या हिशोबामध्ये पण 800-900 स्क्वेअर फीटचं बांधकाम असं सध्याला आजच्या घडीमध्ये. तर बघा, जे 800 स्क्वेअर फीट असणार आहे किंवा 700 स्क्वेअर फीटचं तुम्ही बांधकाम करणार आहे तर 20 ते 30 लाखापर्यंत आरामशीर तुमचे 2 BHK त्या स्क्वेअर फीटच्या हिशोबामध्ये तुमचा बांधकाम होऊ शकतो. मंडळी, काय होतं माहिती का, आपण जुने घर, जुने फ्लॅट किंवा हे अशा ठिकाणी पडतो, आपल्याला एक भीती हे वाटती की समोरचा माणूस तो आपल्याला फसवणार आहे. पण मंडळी, आपल्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर आपण कोणाला पण फसवत नाही, कारण की आपण कमिशन एजंट, ब्रोकर, दलाल नाही आहे मंडळी. डायरेक्टली आपण तुमच्यासाठी जी काय प्रॉपर्टी आणतो ती तुम्ही समोर बघू शकतात. एकदम क्लिअर कट प्रॉपर्टी असती. असा घर जो तुम्ही बघू शकतात बॅकग्राऊंडमध्ये, ह्याच्यापेक्षा सुंदर एकदम जबरदस्त 2 BHK, 1 BHK तुम्ही घर बनवू शकतात. मंडळी, बघायला गेलं प्लॉट जे आहे खूपच जबरदस्त आहे. या प्लॉटवरती तुम्ही बघा, मी तुम्हाला सांगतो या प्लॉटवरती तुम्हाला काय काय भेटणार आहे. ड्रेनेज लाईन भेटणार आहे, लाईटीचे खांब भेटणार आहे. प्रत्येक प्लॉटला तुम्ही कुठं पण बोरवेल करा, तिकडं बोरवेलचं पाणी तुम्हाला भेटणार आहे. पण एक सामूहिक बोरवेल दिलेलं आहे. प्रत्येक प्लॉटला तारेचे फेन्सिंग भेटणार आहे, name plate with name plate असणार आहे. सगळं काही तुमच्यासाठी आम्ही इथं आणलेलं आहे. आणि प्रत्येक प्लॉटला एक एक झाडं आहे, लाईटीचे खांब आहे, ड्रेनेज लाईन दिलेली आहे. हायवे पासून फक्त 1च किलोमीटर, शिक्रापूर कासारी फाटा, इथं फक्त 5,30,000 मध्ये प्लॉट आहे. बघा, हे वर्ग क्रमांक 1 ची जागा आहे. डायरेक्टली मालकाच्या नावावरती 7/12 आहे आणि तो मालक जो आहे त्याच्याकडं ऑथोराईज आहे की तो 11 लोकांमध्ये म्हणजे 11 गुंठे डायरेक्टली वेगवेगळ्या माणसाला विकू शकतो. ऑथोराईज वाला मालक आहे, असं नाही की कुठली पण प्रॉपर्टी पॉवर अटर्नीवर विकू राहिलेली नाही. मंडळी, इथं जे सगळं जे सिस्टम आहे सिस्टमच्या हिशोबानेच काम चालू आहे. असं नाही की काही तुम्हाला सांगणार काही दाखवणार. अहो मंडळी, आज पुण्यामध्ये काय चालू आहे खूपच बघा, लोक जे आहे झोपडपट्टीमधले पण घर विकतात ना, त्याची किंमत 40-50 लाखाची किंमत झोपडपट्टीच्या घराची झालेली आहे. पण आज आपल्याला जी वेळ आहे थोडंसं बदलाव, थोडंसं चेंजेस करायची सध्याला आपल्या ह्याच्यामध्ये वेळ आहे. थोडंसं बदली व्हा, थोडंसं चेंज करा. बघा, इथं तुम्ही आले तर माइंडमध्ये हे बसवा की आपल्याला इन्व्हेस्टमेंटसाठी ही जागा घ्यायची, इन्व्हेस्टमेंटसाठी आपल्याला हा प्लॉट खरेदी करायचा आहे. काय होतं माहिती का, लोक जे आहे ना बघा विचार हे करतात की घर बनवण्यासाठी आम्हाला जागा खरेदी करायची. अहो, घर बनवण्यासाठी जागा वस्तीमध्ये भेटती, बरोबर ना? आणि त्या वस्तीमध्ये घर बनवायचं असलं तर लाखो रुपये, अहो करोडो रुपये बोला, करोडो रुपये लागतात 1000 स्क्वेअर फीटची जागा खरेदी करायला. आपल्याकडं आहे का करोडो रुपये की आपण त्या हिशोबामध्ये जागा खरेदी करणार? नाही ना मंडळी. मग इथं आज आपल्याला आज बघा एक बी पेरायचंय आणि तो बी एक वृक्षाच्या रूपामध्ये होणार आहे आणि तोच वृक्ष आपल्याला पुढच्या वर्षी कामाला पडणार आहे. विचार करू नका, या इथं बुकिंग करा आणि सध्याला हे प्लॉट खरेदी करा. माझे हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले, काय वाटले, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.